जय शिवराय सगळ्यांना. तर बघा आता मी तुम्हाला दाखवतो, याला आता मी सोडणार आहे बघा औषधं. तर ह्या बघा आता हे फळ, ह्या बघा एवढं फळ झालं आहे. तर बघा हे एक औषध आहे आणि ह्या बघा हे एक औषध आणि ह्या बघा हे एक औषध आहे. रात्री हे आणलेत बघा. आता हे जे फळ आहे का हे हे फळ आता बघा हे पाच दिवसाला डायरेक्ट पाव किलोच्या पुढं फळ होतं बघा हे औषधानं. ह्या बघा हे आता हे सोडायचं बघा आपल्याला ड्रीप वॉटर दोनशे लिटरमध्ये दोनशे लिटर पाणी करायचं, त्याच्यात हे टाकायचं, संपूर्ण अर्धा तास त्याला हलवायचं त्या औषधाला आणि नंतर ड्रीप वॉटर सोडून द्यायचं बघा. तर ह्या औषधानं पाच दिवसामध्ये आता तुम्हाला एक मिनिट दाखवतो बघा. आता बघा हे फळ जे आहे का हे फळ आता किती लय झालं बघा, दोन छटाक दोन छटाकच्या आत बरोबर. तर आता हे समजा आपण जर हे औषध जर सोडले, ह्या बघा हे औषध, ह्या बघा आता हे फळ बघा केवढं झालंय. ह्या बघा ह्या बघा डायरेक्ट याचे पुढं फळ होतं बघा ह्या औषध आहे ना. तुम्हाला दाखवतो औषध, दोन मिनिट थांबा सगळ्यांना. ते थोडंसं आता हे झाल्यामुळं याला बुरशी आली बघा. बुरशी बुरशी म्हणजे डायरेक्ट ते झाड म्हणजे असं डायरेक्ट संपूर्ण खलास होतं आहे. ह्या बघा इकडं कसं झालं, ह्या बघा हे ह्या बघा इकडे आलेली बुरशी. ह्या बघा हे ह्या बघा तुम्हाला ह्या याला मध्ये किती फरक दिसतो आणि इकडे बघा त्या बघा तिकडे किती टवटवीत दिलं आणि इथं बघा कसं झालीत सुकून गेले म्हणे. ह्या बघा हे ह्या बघा ह्या बघा हे होतं बघा. ह्या बघा हे संपूर्ण आहेत का नाही सुकलेले, तर ह्या इतक्यात आली बघा बुरशी. आणि हे बघ ह्या बघा हे एक असलं एक टरबुजाला व्हायला नाही पाहिजे. ह्या बघा हे हे दिसतं का, याला म्हणतात कोप. हे असलं आलं ना आता पुढं चालून हे टरबुजाला कोणी घेत नाही, व्यापारी घेत नाहीत, कारण का त्या फळाचा उपयोग नाही. कारण की ह्याच्या आली पडली ती बघा आळी. तर ह्या बघा इथं एक फुल मोठं झाले टरबूज. त्या बघा ह्या बघा असे टरबूज पाहिजे बघा. ह्या बघा ह्या बघा इकडे कसे टवटवीत गेलेत बघा आणि तिथं कसे होते संपूर्ण सुकून गेलेत. तर त्याला ती बुरशी आली बघा, त्यामुळे हे औषध मी रात्री मालकाला सांगितले होते. तर मालक ते औषध घेऊन आला. कारण मला संपूर्ण थोडी माहिती आहे टरबूजाची, काय झालं, कुठला रोग आला कुठला नाही. ह्या बघा वरच्या प्लॉटला पण सोडायचे, हे सोडायचे, पण त्याच्यापेक्षा हे प्लॉट जरा चांगला आहे, याला काय कुठला रोग नाही, काय नाही काय नाही. तुम्हाला एक मिनिटात औषध दाखवतो मी संपूर्ण. ह्या बघा आंब्याला आंबे पण आहेत, फुलोरा लागलाय.
आज थोडासा मला वेळ होता, त्याच्यामुळे मी आज म्हणलं की आपले पाच सहा व्हिडिओ लॉंग काढावात, कारण की नंतर मला वेळ नाही आहे, मला वेळ नसतोच. पण आज थोडंसं इथं शेतामध्ये माझी गाडी नेली मित्रांनी, ते काल आला होता, ते मला म्हणला थोडी गाडी दी. त्यानं रात्री गाडी नेल्यामुळं मी इथं हाय, तर म्हणलं आज आपल्याला हाय थोडासा वेळ, तर म्हणलं काढावं दोन चार लॉंग व्हिडिओ. तर आता एक मिनटं तुम्हाला दाखवतो बघा मी औषध संपूर्ण. ह्या बघा, ह्या बघा, हे एक औषध सोडायचे, अर्धा किलोचा पुडा येतो आणि ह्या पाव किलोचा पुडा आहे बघा, हा पाव किलोचा. याने काय होतं, ती जी आता बुरशी आली का, आता जर आपण सोडलं, आता अकरा वाजता जर आपण जर औषध जरी सोडलं तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे औषध लगेच झाडाला लागू होतं आणि झाड टवटवीत दिसतं बघा. ह्या बघा, ह्या झाडा ह्या झाडावानी झाड टवटवीत दिसतं या औषधाने. ह्या बघा, मला काय इंग्रजी वाचता येत नाही एवढी, खाली आहे बघा त्याचं नाव, तरी पण हे तुम्हाला दाखवा म्हणलं. ह्या बघा, ह्या बघा, आता हे दोन औषध सोडायचे ह्या प्लॉटला. ह्या प्लॉटला एक महिना होऊन पंधरा दिवस झालेत बघा ह्या प्लॉटला.